याच्या आत जोड्या लावा आता. पहिले काय आहे? धन, हां, जग, मग काय नथ आणि कप.
कप.
वा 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 वा, खूप सुंदर चित्र काढून आणि जोड्या लावल्या लक्ष्मी, आहे ना? चला आता वाचायचंय. आता दुसरा पेज वाचा. काय हेडलाईन?
मात्रा नसलेले तीन अक्षरी शब्द.
हां,
वाचा आणि बोला.
बोला.
Read and speak it. न म न न म न बटन बटन मगर मगर गरम गरम लहर लहर
<laughs> लहर,
लहर कमळ कमलिया
कमलिया नाही, कमळाचं फूल.
चटक चटई.
छोटा क.
नाही ग, मी असं होत. कसर कसर भवन भवन नरम नरम नयन नयन.
हम्म. नयन म्हणजे काय रे लक्ष?
कोणाचं मुलाचं नाव?
नयन नाव तर असतंच रे. अजून मराठीत नयन कशाला म्हणता?
गेला.
हा, डोळ्याला. कशाला?
डोळा.
हम्म.
हवन हवन नगर न
नगर म्हणजे मोठा.
नाशिक.
हम्म.
शहर. आम्ही तर बिल्डिंग मध्येच राहतो.
बिल्डिंगमध्ये. हम्म.
वरण वरण भात.
<laughs> तुझं आवडतं वरण भात.
बदक.
हां
Quack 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 quack.
हां, पुढे.
मटन.
हम्म.
कपट. I don't know, I don't know.
काय?
अटक अटक जाना मत. अटक म्हणजे अटकून गेले मी.
हम्म. पुढं काय?
चमक.
हम्म.
चम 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 चम. कळस.
चालू.
हम्म.
शरद श्राद्ध. कवच कवच. गवत गवत.
हम्म.
गडद आडन असत.
I don't know नाही, गडद.
गडद.
<laughs> म्हणजे डार्क कलर, गडद गडद.
आडन. अच्छा. असत असत म्हणजे असतात.
हसत.
हसत म्हणजे हा हा हा.
हा.
पकड पकडल्या. परत.
हम्म.
रसन.
रसन नाही, रक्षण.
रक्षण म्हणजे
कोण कोणाचं रक्षण करत?
मी तुझं करतो.
हा.
जलक जलक.
झलक म्हणजे काय?
पदर. शरण धरण धबधबा.
हम्म.
पसरत पसरत म्हणजे असं.
पसर. हा, पसरायचं.
पसरत म्हणजे पसरायचं. एक एक पीस. दमट डिमार्ट व्हायला पाहिजे.
हम्म. हा, डीमार्ट.
स श सरर.
सरळ. हम्म.
वरण.
वरण.
अबे वरण भात.
<laughs> वरण भात खाऊन झालं तरी तुला
वरण वरण भात की पर्सनॅलिटी इसकी.
वळण.
वा.
पुढं काय?
काय ना माझ झोपताना झोपताना काय ना.
हम्म, झोपू नका, चला उठा. <laughs> हे वाच लक्ष हे.
अजय काय करत आहे? अजय सरबत बनत करत आहे.
हा, पुढं.
कसरत कोण करत आहे? गणपत कसरत करत आहे. झटपट कुठे चल? झट झटपट वर चल.
हम्म.
आता हे लिहू का? चल.
हे वाच. वाच पटकन.
ते झालं. नयन उठ झटपट वर चल, वजन वर उचल.
अजगर अजगर वा बाघ. गणपत कसरत.
बाघ नाही, बघ.
बघ.
हं.
गणपत कसरत कर.
हं.
प पटक अं, पळ.
पटकन.
भरत. भरत मला माहित आहे कोण आहे, सांगू? श्री श्रीरामचा ना छोटा भाऊ, श्रीराम मोठे भाऊ आणि त्यांच्याशी थोडेसे छोटे अं, लक्ष्मण आणि सगळ्यात छोटे भारत भरत.
बर, मला माहीतच नव्हतं.
सरळ. अरे यार, सरळ चल. अजय सरबत
कर.
कर.
आता आहे ना, वन टू टेन असं अक्षरात मराठीत लिहून दाखव, चल.
Marathi.